हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Extract. Extractचा मराठीत अर्थ अर्क, सत्व, रस, सार, निष्कर्ष, उतारा, वेचा, उपटून काढणे, पिळून काढणे, माहिती, पैसा इत्यादी मिळवणे, पुस्तकातील उतारा वेचणे, एखाद्या घटनेपासून आनंद इत्यादी मिळवणे होत आहे. Extractला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They used to extract crude oil from this site. दुसरा वाक्य आहे, Add one teaspoon of vanilla extract. तिसरा वाक्य आहे, They published an extract from his autobiography. चौथा वाक्य आहे, I wasn't able to extract an apology from him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.